नमस्ते मंडळी, सर्वांना jai bhim. आज चौदा जानेवारी हा दिवस तसा आंबेडकरी अनुयायांना समता, बंधुता आणि स्वातंत्र्य ही जी मूल्य जोपासणारे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी हा दिवस फार महत्त्वाचा आणि वेगळा आहे. कारण की याच दिवशी पूर्वीचं मराठवाडा विद्यापीठ जे होतं त्याचं नामविस्तार करण्यात आला होता आणि त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात आलं होतं. आणि याच कारणामुळे हा एक अस्तित्वाचा लढा असल्यामुळे या आंदोलनाला म्हणजे नामविस्ताराच्या आंदोलनाला एक वेगळं महत्त्व आहे. आणि त्याच कारणामुळं पूर्वीच्या औरंगाबाद आणि आताच्या संभाजीनगर शहरामध्ये विद्यापीठाच्या गेटजवळ लाखोच्या संख्येनं आंबेडकर अनुयायी येत असतात, या लढ्यातील शहीदांना नमन करत असतात. या ठिकाणी पुस्तकांची फार विक्री होते, म्हणजे साधारणतः कोट्यवधी रुपयांची पुस्तकांची फक्त उलाढाल होते असं म्हणतात. आणि इथे पुस्तकांचे स्टॉल, त्याचबरोबर आंबेडकरी साहित्य आणि वेगवेगळ्या तुम्हाला वस्तू असतील किंवा मग अनेक साऱ्या गोष्टी तुम्हाला इथे खरेदी करता येतात. भरपूर साऱ्या लोकांची एका प्रकारे जत्राच भरते. तर त्याच ठिकाणी सध्या आपण भेट देऊयात. मंडळी, विषय असा झाला आहे की मी गाडी घेऊन आलो होतो, पण भयानक ट्रॅफिक आहे, गर्दी खूप असल्यामुळे मला परत घरी जावं लागलं. रस्त्यामध्येच कुठेतरी जागा मिळेल तिथे मला गाडी पार्क करावी लागली. आणि आता आम्ही दोघं जण पायी प्रवास करतोय आणि विद्यापीठाकडे निघालोय. आता या ठिकाणी म्हणजे सध्या तरी थोडीफार गर्दी दिसतीये, पण ही गर्दी जसं जसं संध्याकाळ होत जाईल, म्हणजे आता संध्याकाळ जसं जसं अंधार पडत जाईल तसं तसं ही गर्दी वाढत जाणार आहे. या कार्यक्रमाला लोकांची होणारी गर्दी लक्षात घेता इथं मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मंडळी, नामविस्तार दिनाची विशेषता अशी आहे की या दिवशी आंबेडकरी गीतं त्याचबरोबर समाज प्रबोधन करणारे सुद्धा गीतं जी मोठ्या प्रमाणात सादर केली जातात. एक युवकांची काही वाद्यपथकं असतात ते सुद्धा पथनाट्य वगैरे साजरे करतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या आंबेडकरी नेत्यांची किंवा पुरोगामी विचार असणाऱ्या नेत्यांचे सुद्धा इथं मोठी मोठी भाषणं होत असतात. आणि सगळं काही ऐकणं, अनुभवणं ही मोठी पर्वणी आहे. विद्यापीठ परिसरात प्रवेश करताच मला तिथं एक काँग्रेसचं स्टेज दिसलं. सध्या तरी या काँग्रेसच्या स्टेजवर कुणीही नव्हतं.
सर्वांनी बसून राहावं. जास्त वेळ न घेता.
सगळीकडं लोकांची रेलचेल दिसत होती. कर्तव्यावर असून सुद्धा महिला पोलीस अधिकाऱ्यांना हे सगळं काही बघून एक सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही. पुस्तकांचं तर विचारूच नका, जागोजागी तुम्हाला वेगवेगळ्या पुस्तकांचे वेगवेगळे स्टॉल उभे असलेले दिसत होते. आणि विशेष म्हणजे या सर्व पुस्तकांवर पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के अशी भरघोस सूट देण्यात आली होती.
या नामी संधीचा फायदा घेऊन अनेक जण पुस्तकांचे गठ्ठेच्या गठ्ठे घरी घेऊन जात होते. आणि हीच ती विद्यापीठाची कमान जिला वंदन करण्यासाठी महाराष्ट्रभरातून लाखो आंबेडकरी अनुयायी संभाजीनगरात दाखल होतात. विद्यापीठाच्या या कमानीसमोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पूर्णाकृती पुतळा आहे. येथे डॉक्टर आंबेडकरांपुढे नतमस्तक होऊन अनेक जण त्यांच्या प्रतीची कृतज्ञता व्यक्त करतात.
मधील परिसरामध्ये व बाहेर दोन्ही ठिकाणी अभिवादन झालं असेल तर आपण पुढे जावे, एका ठिकाणी थांबू नका. गेटच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे.
या पुतळ्याच्या अगदी समोर नामांतर शहीद स्तंभ उभारण्यात आलेला आहे. इथं या नामांतरासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्यांची नावं आहेत. तसेच नामांतराचा जो घटनाक्रम आहे तो सुद्धा याच्यावरती लिहिण्यात आलेला आहे. या परिसरात तुम्हाला नामांतर दिनाची ही आठवण अनेक जण फोटोच्या रूपात कैद करताना दिसतील. जसा जसा अंधार पडायला लागेल तशी तशी या परिसरामध्ये गर्दी व्हायला लागते. नंतर नंतर तर चालणं सुद्धा अवघड होऊन बसतं. गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या वेगवेगळ्या मूर्तीसुद्धा तुम्हाला या परिसरामध्ये खरेदी करायला मिळतील. या सोहळ्यामध्ये थोडंफार तुम्ही फिरण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकाशनाची दर्जेदार पुस्तकंसुद्धा पाहायला मिळतील. काँग्रेसच्या स्टेजप्रमाणेच केंद्रात मंत्री असलेले रामदास आठवले यांचं सुद्धा या परिसरात एक मोठं स्टेज उभारण्यात आलं होतं. अद्याप रामदास आठवले आलेले नव्हते. पुस्तकांसोबतच महिला वर्गाला खरेदी करण्यासाठी इथं वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल उभे होते. खवय्यांसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथं उभे होतेच.
बरं, इथं फक्त पुस्तकं आणि फोटो फ्रेम यांचे स्टॉल नव्हते, तर वेगवेगळे सामाजिक उपक्रमसुद्धा या परिसरामध्ये दिसत होते. रस्त्यावर चालताना मला ही गोड चिमुकली दिसली, मग काय तिला सुद्धा मी व्हिडिओमध्ये घेतलं. आता अंधार पडू लागला आणि भीमगीतांच्या कार्यक्रमाला सुरुवात होऊ लागली. आता अंधार पडू लागल्यामुळे आम्ही घराची वाट धरली. घरी येताना आम्हाला परत काँग्रेसचा स्टेज दिसला, पण अजूनही तिथं कुणीही आलेलं नव्हतं.
द्या, चांगलं द्या जरा. हे घे ग, तुला कुठलं हवं ते. तर अशा प्रकारे आमचं अ, नामांतराच्या जे काही अ, आज अभिवादन केलं जातं त्या ठिकाणी आम्ही जाऊन आलोय. आणि आता अ, येताना आम्ही अननस खायची इच्छा झाली तर आम्ही अननस खात खात अ, घरी चाललोय.